तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे चिंबोरे पकडण्यासाठी. आज नदीत नाही आपण चिंबोरे पकडणार आहोत. तर आज चिंबोरे पकडण्यात आपण शेतीमध्ये, ही तुम्हाला दिसते ही पाठीमध्ये पूर्ण शेती आहे, याच्यामध्ये नदीचं पाणी येणार आहे आज. तर त्या शेतीमध्ये आज किती चिंबोरे मिळतात ते बघूया, कारण चिंबोरे मिळतील भरपूर आणि शेतीमध्ये आपण गाड्या टाकल्यानंतर चिंबोरे भेटतातच. ही ढवा असतात त्या ढवाढवातना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला जास्त वेळ घेत नाही, ते डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करू. गाड्या टाकून झालेले आहेत कारण का उशीर झाला होता, त्यामुळे आता डायरेक्ट आपण गाडी उचलताना आपण तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया. मित्रांनो, पहिलीच कुर्ली, आई शपथ, ही बा किती मोठी कुर्ली आलेली आहे पहिलीच, पहिल्याच गाड्यात. पण पहिल्याच गाड्यात बघा चिंबोरी, एक नंबर साईज. ही बघा पहिल्याच गाड्यात चिंबोरा बघा, पहिल्याच गाड्यात मित्रांनो साईज बघा. शपथ हा बघा साईज बघा मित्रांनो, कसला धांडे आलेले हा बघा साईज बघा. बघा मित्रांनो, एक नंबर साईज, धांड्या बघा किती मोठा आहे. बघा चावते बघा. बघा कसला मोठा आलाय चिंबोरा, एक नंबर धांडे आलाय मित्रांनो. आज मोठी साईज आज पण भेटणार आहे आपल्याला. हा बघा मित्रांनो, चिंबोरा बघा किती मोठा आहे.
पण मित्रांनो, ही बघा चिंबोरे, चिंबोरे, कुर्ली बघा किती मोठी आलेली आहे. ही बघा, एक नंबर कुर्ली, किती मोठी कुर्ली आहे बघा. आज मित्रांनो चिंबोरे भरपूरच मोठे मोठे भेटणार आहे. ही बघा किती मोठी कुर्ली आहे. ही बघा मोठी कुर्ली. हा बघा मित्रांनो, एक नंबर चिंबोरे बघा. आज एक डुक्याचा आलेला आहे. हा बघा, एक डुक्याचा आहे, एक डुक्याचा चिंबोरा बघा. साईज बघा, साईज. एक आले मित्रांनो, छोटा आहे. हा बघा, छोटा चिंबोरा आहे, मस्त आहे. हा बघा. बघा मित्रांनो, आता चिंबोरा आलेला आहे. हा बघा.
तर मित्रांनो, एक चिंबोरा आलेला आहे. हा बघा. बघा, आमची स्वीटी सुद्धा आलेली आहे. चला स्वीटी, बघा कशी धावते चिखलामध्ये. बघा, पूर्ण चिखलामध्ये माखलेली आहे ती. त्याच्यात आंघोळ करावी लागेल घरी गेल्यानंतर. बघा, माझ्या सोबत असतेच, कधी कधी तिला आणत नाही, कारण अजून ती लहान आहे, पुढे पुढेच जाणार ती. तर इथे एक गाडा आहे मित्रांनो, ह्याच्या चिंबोरा बघूया आहे काय. हा बघा, इथे कधी कधी चिंबोरा मोठा असतो मित्रांनो. हा बघा, इथे एक गाडा आहे, पण उचलूया. बघा, पहिले सिटी गेली. काय नाही. आई शपथ, काय होते आज, पडलो मित्रांनो.
बघा मित्रांनो, धांड्या एक नंबर. हा बघा मित्रांनो, मगाशी पण एक डुक्याचा आला, आता पण बघा धांडे आलेला आहे. काय मजबूत आहे बघा. एक दोन दोन आलेले आहेत. बघा मित्रांनो, मगाशी पण एक तुम्ही बघितला, एक डुक्याचा एवढाच मोठा होता आणि आता सुद्धा आलेला आहे. हा बघा चिंबोरा, साईज बघा. बघा कुर्ली, एक नंबर कुर्लीच कुर्ली आहेत आज. साईज बघा, मोठी साईज आहे. ही बघा कुर्ली बघा, एक नंबर. आमच्याकडे बघा कसं नांगवतात असे, नक्की तोडायची आणि ह्याच्यामध्ये भरायची, जेणेकरून मग ती चावत नाही. मग कशी पण पकडा तुम्ही. तर हे बघा आज मिळाली चिंबोरी मित्रांनो, भरपूरच मोठी मोठी. तो बघा धांड्या बघा किती मोठा आहे, सर्वात मोठी साईजची आज चिंबोरी मिळाली. हा बघा मित्रांनो, ही बघा चिंबोरी, आजची चिंबोरी बघा, साईज बघा, ही बघा साईज, हा बघा धांड्या बघा, सर्वात मोठा चिंबोरा. बघा, आजची सर्वात मोठी चिंबोरी बघा, कसले मोठे आहेत बघा. हा बघा किती मोठा आहे. हे बघा आज मिळालेली चिंबोरी आपल्याला. तर मित्रांनो, आज आपण शॉर्टकट व्हिडिओ केलेली आहे, कारण का आपण दरवेळी प्रत्येक वेळी जे पिसं बांधताना करतो, टाकताना करतो गाडी, तर आज डायरेक्ट मी तुम्हाला एक व्हिडिओ करून दाखवली. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या पटकन आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला आता इथेच थांबू, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.